मंद्रुप येथील तरुणाने चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन केली आत्महत्या. अज्ञात कारणावरून मंद्रुप येथे मंगळवारी पहाटे सहा वाजण्याच्या पूर्वी एका बावीस वर्षाच्या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. सिद्धाराम मळसिंद नंदुरे, वयवर्ष बावीस, राहणार मंद्रुप असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत मयताचा भाऊ अमोघ सिद्ध नंदुरे यांनी मंद्रुप पोलिसात खबर दिली आहे. त्यानुसार नोंद झाली आहे. त्यांनी दिलेल्या खबरीमध्ये म्हटले आहे की, माझा भाऊ सिद्धराम नंदुरे यास दारू पिण्याचे व्यसन होते. तो सिद्धू शिंगडगाव यांच्याकडे काम करत होता. आज मंगळवारी सकाळी सहा वाजता सिद्धू शिंगडगाव याने मला फोन करून कळवले की, तुझा भाऊ सिद्धराम याने ख्याडे यांच्या शेतातील चिंचेच्या झाडाला दोरीने गळफास घेतला आहे. तेव्हा मी लगेच तेथे जाऊन पाहिले असता माझा भाऊ सिद्धराम नंदुरे हा चिंचेच्या झाडाला फांदीला दोरीने गळफास घेऊन लटकत होता. त्यानंतर मी रमेश जोडमोटे व इतर लोकांच्या मदतीने त्यास खाली उतरवून आम्ही त्यास उपचारास मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. त्यानुसार अज्ञात कारणावरून चिंचेच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन सिद्धराम नंदुरे हा मयत झाल्याची खबर भाऊ अमोघसिद्ध मळसिंद नंदुरे यांनी पोलिसात दिली. याची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.